नमस्कार, मी AbaMalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. त्यातही इंडी आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी यांनी तर मोदींना हरवण्याचा चंग बांधला. यावेळेस कोणत्याही परिस्थितीत मोदींना हरवायचं आणि त्यासाठी मग आघाडी करावी लागली, अगदी जबरदस्तीने करावी लागली तरीही ती करायची, असा सगळा हा खेळ आहे. आणि हा खेळ आपण प्रत्येक दिवशी बघतोय. कधी कधी या आघाडीतले एखादे खेळाडू इंजर्ड होतात आणि बाहेर जातात, तर कधी कधी नाराज होतात आणि तरीही आघाडीत आहेत असं दिसतं. एकंदरीत काय तर काहीही झालं तरी आपल्यातली एकी दाखवायची, मग कितीही बेकी असली तरीही मोदींना हरवायचं हे एकमेव लक्ष घेऊन हे सगळे मैदानात उतरले. देश पातळीवर काय चाललंय आपण बघतो, तसंच राज्य पातळीवरचंही आपल्याला नेहमी दिसतंय. उबाठा सेना तर यावेळेस महाविकास आघाडी असेल किंवा इंडी आघाडी असेल यामधला नवीन भिडू आहे. आणि हा नवीन भिडू आपण कसे कट्टर आहोत किंवा कसे मोदी विरोधी कट्टर भूमिका घेऊ शकतो या हे दाखवण्याचा चंग सध्या उबाठाने बांधलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, कुठलाही प्रसंग असेल, उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत असतील किंवा उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे असतील, ते कुठल्या ना कुठल्या तरी मुद्द्यावरून थेट मोदींना जाऊन भेटतात आणि शेवट त्यांचा मोदी हरणार, भाजप हरणार आणि आम्ही त्यांना हरवणार इथपर्यंत जातो. तिथे मग ते सगळं थांबतं. पुन्हा दुसऱ्या दिवशी नव्याने मुद्दा एकच, मोदींना आम्ही हरवणार. हा उबाठा नावाचा नवीन भिडू, उबाठा सेना नावाचा नवीन भिडू नव्याने आघाडीत सहभागी झालेला आहे आणि नव्याने सहभागी झालेला असल्यामुळे त्याच्यावर मीडियाचं जास्त प्रेम. मीडियालाही असं वाटतंय की नाही, उबाठा काहीतरी करून दाखवणार, उबाठा सेना काहीतरी करून दाखवणार आणि मोदींना मोठा धक्का दिला जाणार. पण मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी, लोकसभा निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाही आणि त्यातही आघाडीचं किंवा इंडी म्हणजे महाविकास आघाडीचं, इंडी आघाडीचं जागा वाटपही झालेलं नाही.
हे सगळं असताना आणि आतापर्यंत उबाठा सेनेचे प्रमुख म्हणजे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सातत्याने सांगत असतात की मोदींना हरवणार. एवढं सगळं असताना आज अचानक दैनिक सामनाने सांगून टाकलं मोदी जिंकून येणार. आहे की नाही आश्चर्याची गोष्ट मित्रांनो? आज दैनिक सामनाच्या अग्रलेखामध्ये मोदी निवडून येतील पण मुंबाजी मंबाजी तुंबाजी हरतील असं भाकीत करण्यात आलेलं. म्हणजे सांगा मित्रांनो, ज्या मोदींना हरवण्यासाठी राज्यात महाविकास आघाडी, केंद्रात इंडिया आघाडी याच्यात सहभागी झालेला उबाठा सेना आज स्वतःच सांगतायत की मोदी निवडून येतील पण मुंबाजी तुंबाजी मात्र हरतील, त्यांना कोणतंही भवितव्य नाही. अर्थात मंबाजी तुंबाजी असा जो उल्लेख या अग्रलेखात करण्यात आलेला आहे तो उल्लेख अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल, आणि क्वाईट ऑब्वियस एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तर उबाठा सेनेला राग असणं स्वाभाविक आहे, कारण जर एकनाथ शिंदे बाहेर पडले नसते तर उबाठा सेना ही शिवसेना राहिली असती, पण एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि त्यामुळे उबाठा सेना इथपर्यंत शिवसेना त्यांची संकुचित झाली. अजित पवारांनी राष्ट्रवादीला आकुंचित करून टाकलं आणि त्यामुळे त्यांचा राग म्हणजे उबाठा सेनेचा राग या दोन व्यक्तींवर असणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून मग त्यांना मंबाजी तुंबाजी अशी काही काही विशेष विश्लेषण दिलेली आहेत. आणि नेहमीच्या ह्याच्यात ते कसे हरणार, त्यांनी कशी गद्दारी केली, त्यांनी स्वाभिमान गहाण ठेवला टाकला वगैरे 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 म्हटलेलं आहे. पण मुख्य मुद्दा काय आहे मित्रांनो, तर त्या अग्रलेखातला मुख्य मुद्दा असा आहे की मोदी निवडून येतील, एक वेळ मोदी निवडून येतील पण हे हरतील, म्हणजे मोदी निवडून येणार हे उबाठा सेनेने आज जाहीररित्या मान्य करून टाकलं. आहे की नाही गंमत मंडळी? देशात राज्यात काय वारे आहेत, काय वारे वाहत आहेत हे याची कल्पना सर्वसामान्यांना कमी असली तरीही राजकीय पक्षांना त्याची कल्पना असते. आणि आज या क्षणाला महाराष्ट्रात देशात जनता कोणाच्या बाजूने उभी आहे हे स्पष्टपणे विविध काय म्हणू आपण ते पोल, हा विविध ओपिनियन पोल मधून दिसतंय.
हे ओपिनियन पोल सोडून द्या मित्रांनो, पण राजकीय पक्ष त्यांचे कार्यकर्ते हे जनतेत वावरत असतात आणि जनता काय बोलते, जनतेचा निर्णय काय आहे याचा कानोसा घेत असतात. आणि म्हणून सर्वसामान्यांपेक्षा राजकीय पक्षांना वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत हे सर्वात अगोदर कळते आणि त्याची कल्पना उबाठा सेनेला 100% आहे. फक्त हे सांगायचं कसं, हे जर मान्य केलं तर लढण्याआधीच हार पत्करणे, आणि तशी हार पत्करली तर मग कार्यकर्त्यांचं काय? कार्यकर्ते अस्वस्थ होतील, बिथरतील. मग या कार्यकर्त्यांचा हुरूप वाढवण्यासाठी सातत्याने आम्हीच जिंकणार, आम्हीच जिंकणार असं ओरडत राहावं लागतं. आणि ते ओरडत असताना मनात कुठेतरी मागे हे असतं की आपण खोटं बोलतोय, आपण जे सांगतोय, जो आशावाद दाखवतोय तो तात्पुरता आहे, क्षणभंगूर आहे हे माहीत असतं. आणि मग कधीतरी मागे मनात जे चाललेलं असतं, जे सत्य असतं, ते असं अग्रलेखाच्या द्वारे बाहेर येतं. एक वेळ मोदी जिंकतील म्हणजे मोदी जिंकणार हे आता दैनिक सामनाने, अर्थात त्याचे कार्यकारी संपादक खुद्द संजय राऊत आहेत आणि ते संजय राऊत सांगतायत की आम्ही जिंकणार आहोत, झालंच तर उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार आहेत, हे सातत्याने बडबडत असतात. पण त्याच संजय राऊत यांना कुठेतरी मान्य करावं लागतं की आपण जे बोलतोय तो खोटा आशावाद आहे, प्रत्यक्ष देशात काय चाललंय हे दिसतंय. मंडळी, सर्वसामान्य जनतेला त्याची कल्पना असते, पण सर्वसामान्य जनता स्वतःपुरतं ते डिसिजन घेत असते. आपण कोणाला मत द्यायचं, कोणाला विजयी करायचं हे त्याने ठरवलेलं असतं. बाजूची व्यक्ती काय विचार करते हे बघायला तो जात नाही, कारण त्याच्या संसारिक जबाबदाऱ्याच इतक्या असतात. मात्र संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांच्यासारखे राजकारणी यांच्याकडे नियमित माहिती येत असते, कोण किती पाण्यात आहे, कोण विजयी होऊ शकतं, देशात पुन्हा कोणाची सत्ता येऊ शकते, हे सगळं कळत असतं. पण वळत नसतं मित्रांनो. आणि कळलेलं मग असं कधीतरी या अग्रलेखाद्वारे बाहेर येत आणि तेच आजच्या अग्रलेखाद्वारे बाहेर आलंय. आणि संजय राऊतच म्हणतात मोदी जिंकतील पण मंबाजी तुंबाजी हरतील, म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार.
मंडळी, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे आज मोदींसोबत आहेत आणि मोदी जिंकले तर अर्थातच तेही जिंकणार आहेत. हे का मी काय वेगळं सांगायला नको मित्रांनो, कारण इंडिया आघाडी जिंकली तर 4 खासदार ज्यांचे निवडून येतील की नाही अशी भ्रांत असलेली उबाठा सेना जर पंतप्रधान पदाचे स्वप्न बघू शकेल तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे मोदी जिंकल्यावर हरतील असं कोण म्हणेल? नाही ना? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.